Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही भरपूर असे ब्लाऊज बघितले असेल, फोटोत बघितले असेल किंवा तुमच्या स्वतःच्या ब्लाऊजचा प्रॉब्लेम झालेला असेल. सगळा ब्लाऊज परफेक्ट बसतो, पण स्लीव्हजला इथे चुन्या पडलेल्या असतात दोन्ही साईडनी, किंवा इथे जमा झालेला असतो, इथे घड्या पडलेल्या असतात दोन्ही साईडच्या बाजूनी किंवा एक साईडच्या बाजूनी घड्या पडलेल्या असतात स्लीव्हच्या पुढच्या साईडला. एक प्रकार होतो जो आर्मोलच्या बाजूनी घड्या पडतात ब्लाऊजला, कटोरीच्या साईडनी किंवा प्रिन्सेस कटच्या साईडनी, आणि दुसरा घड्या पडण्याचा जो प्रकार आहे तो स्लीव्हजला पडतात. इथे स्लीव्ह जमा होते पुढच्या बाजूने, स्लीव्हजला घड्या पडतात. तर सगळ्यात महत्वाचं रिझन जे आहे घड्या पडण्याचं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. इथून मागे जेवढे तुम्ही व्हिडिओ बघितले किंवा एवढे तुम्हाला रिझन माहिती झाले असेल, कदाचित आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते इथून मागे तुम्हाला कोणी सांगितलं असावं किंवा तुम्हाला माहिती असावं. मी खूप इम्पॉर्टंट विषय आज तुम्हाला सांगणार आहे. आजच्या व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या स्लीव्हला इथून पुढे कधी रिंकल किंवा इथे घड्या पडणार नाही. आज माझ्याकडे दोन ब्लाऊज आले होते जे कस्टमरचे होते. त्यांनी मला सांगितलं होतं की मी एमर्जन्सी पुण्यावरून ब्लाऊज शिवून आणलेले, पण प्रॉब्लेम असा झाला की त्या स्लीव्हला दोन्ही साईडला घड्या पडतात. ते ब्लाऊज खूप छान बसले पण स्लीव्हला दोन्ही साईडनी घड्या पडतात, ते काहीतरी करा जेणेकरून ब्लाऊज व्यवस्थित दिसेल. तर ती चूक कुणाची आणि कशामुळे होतं, तर ती चूक आपल्याकडून शिवण्यात होते का कटिंगमध्ये होते, तेच आज मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर सारं काही शिकायला भेटणार आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला भरपूर सारे महत्वाची गोष्ट आज शिकायला भेटणार आहे. तर बघूया आपण स्लीव्ह कटिंग करताना किंवा स्लीव्ह शिवताना काय चूक केल्याच्या नंतर स्लीव्हला घड्या पडतात प्रत्येक ब्लाऊजला. तर तुम्हाला मी आधी स्लीव्ह कटिंग करून दाखवतो, त्यानंतर चूक कुठे होती ते समजावून सांगतो. तर समजा आपण खालच्या बाजूला इथे अर्धा इंच मार्जिन घेतलं आणि आपण पूर्ण स्लीव्हची उंची घेतली. आपली स्लीव्हची उंची दहा इंच आहे, तर आपण साडेदहा घेऊ मार्जिन पकडून. त्यानंतर आपला दंड घेर अकरा इंच आहे, तर आपण इथे साडेपाच घेऊया. पुढे सव्वा इंच फिटिंगसाठी मार्जिन ठेवूया. साडेतीन इंचावरती आपण मोंडा उतरवलेला आहे, ही आपली मोंड्याची लाईन आहे. त्याच्यानंतर आपला आर्मोल सोळा इंच आहे, इथे आपण आठ इंच घेतलाय आणि पुढे सव्वा इंच शिलाईसाठी मार्जिन ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे समजा आपण स्लीव्ह कटिंग करून घेतली. स्लीव्ह कटिंग करताना आपण स्लीव्ह एकदम बरोबर कटिंग केलेली आहे. बऱ्याच वेळा असं होतं की तुम्ही स्लीव्ह बरोबर कटिंग करता तरीही रिंकल का येतात. आता आपण पुढच्या बाजूचा जो शेप आहे तो देऊन घेऊया. आपण पुढच्या बाजूला मोंड्याचा सुद्धा आर्मोलचा पुढच्या बाजूला आपण मोंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण स्लीव्ह कटिंग करून घेतली. जेमतेम सर्वांची स्लीव्ह कटिंग करण्याची पद्धत सारखी असेल किंवा वेगळी असेल, पण स्लीव्ह कटिंग केल्याच्या नंतर स्लीव्ह आपण एकदम परफेक्ट कापलेली आहे, आर्मोलचं मापही पण बरोबर आहे. आता समजा आपला हा ब्लाऊज आहे, हा आपला ब्लाऊज आहे.
आपण लक्षात घ्या, स्लीव्ह आपली बरोबर आहे, पण जो प्रॉब्लेम स्लीव्हचा घड्या पडण्याचा होतो किंवा इथं चुन्या पडतात तो प्रॉब्लेम शिवण्यामध्ये होतो. शिवताना आपण चूक केली की तो प्रॉब्लेम आपल्याला होतो. समजा त्यावेळेस ब्लाऊजला आपण स्लीव्ह जोडतो, त्यावेळेस स्लीव्ह जोडताना काय करतो आपण, एक साईडने सुरुवात करतो, जोडत जोडत आल्याच्यानंतर हे जे शोल्डर आहे हे शोल्डर बरोबर आपण स्लीव्हच्या सेंटरला घेतो आणि पुढे आपण स्लीव्ह पूर्ण जोडून घेतो, बरोबर. पण कधी कधी समजा आपल्याकडनं स्लीव्ह थोडीफार स्लीव्ह जोडायला आपल्याला कमी पडत असेल किंवा जर शिवताना आपल्याकडनं हे जे शोल्डर आहे हे बरोबर जिथे आपला सेंटरचा छटका आहे इथे जिथे कट मारलेला आहे सेंटरचा इथे न येता जर आपल्याकडनं चुकून मागे पुढे झाली, अर्धा इंच पुढे आली किंवा मागे आली, समजा इथून मी स्लीव्ह जोडायला सुरुवात केली आणि हा जो सेंटर आहे शोल्डरचा हा बरोबर स्लीव्हच्या सेंटरला न येता थोडासा पुढे गेला. पुढे गेल्याच्या नंतर मी असं गृहीत धरून चालतो की समजा मला असं वाटतं की इथे पुढे आल्याच्या नंतर मला स्लीव्ह कमी पडेल किंवा इथे एक्स्ट्रा होईल किंवा इथे जर मला स्लीव्ह शोल्डर जोडताना स्लीव्ह मला जास्त होत असेल किंवा कमी होत असेल तर मी ओढून ताणून कसं तरी स्लीव्ह बसवणार. त्यावेळेस जर शोल्डरचा सेंटर अर्धा इंच मागे पुढे झाला, मागे पुढे झाल्याच्या नंतर असं वाटतं की आपल्याला जर इथे मागे पुढे झालं तर इथे एक तर कमी होईल किंवा जास्त होईल. आपण शिलाईमध्ये किंवा जे आपल्या इकडे सव्वा इंच एक्स्ट्रा मार्जिन असतं याच्यामध्ये फिटिंगमध्ये आपण ती जास्त झालेलं किंवा कमी पडलेलं मार्जिन कव्हर करून घेऊया. अशा वेळेस आपण शोल्डर सेंटरला न घेता अर्धा इंच मागे पुढे ठेवतो, पण इथेच आपण चूक करतो. जर आता समजा मी इथे शोल्डर हे जे शोल्डर आहे हे चुकून सेंटरला न येता अर्धा इंच पुढे आलं आणि इकडे जर मला अर्धा इंच एक्स्ट्रा वाढलं मी इथे फिटिंगमध्ये कव्हर केलं तर ठीक आहे, मला असं वाटेल की प्रॉब्लेम काही होणार नाही. पण प्रॉब्लेम कुठे होतो, इथे सेंटर आल्यामुळं ज्यावेळेस आपण फिटिंग करतो त्यावेळेस ब्लाऊजचं सेंटर अशा प्रकारे येतो, इथे सरळ न येता हा क्रॉस होतो. पण ज्यावेळेस हा ब्लाऊजचा सेंटर क्रॉस होतो इथे आपण फिटिंग करताना हे ही जी बाजू ही दोन्ही सारखेच पकडतो खालची साईड आणि वरच्या साईडला इथे शोल्डर आल्यामुळं हे क्रॉस झालेलं असतं, इथे सेंटर आपल्याकडून चुकल्यामुळं हे क्रॉस झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपली स्लीव्ह अशी सेंटरला येते, सेंटर आपला असा तयार होतो. आणि ही जी बाजू आहे ही अशी जर अशा प्रकारे सेंटर घेतला तर ही ब्लाऊज आता ही स्लीव्ह इथे खालची बाजू खालीवर झालेली, बरोबर. का झालेली खालीवर, तर आपण इथे सेंटर इथला जो सेंटर आहे इथे न घेता पुढे घेतला अर्धा इंच, म्हणून इथली बाजू आपली खालीवर झाली. अशा वेळेस आपण काय करतो, स्लीव्ह जोडून घेतो आणि नंतर ज्यावेळेस फिटिंग करतो त्यावेळेस इथं आपलं ही जी बाजू ही जोडलेली असते, ही जी बाजू ही जोडलेली असते आणि आपण स्लीव्ह इथे टिप मारताना ह्या दोन्ही बाजू आपण अशा सारख्या पकडतो, इथे बाजू सारखी पकडतो, अशी सारखी पकडतो, त्यानंतर आपण टिप मारतो. पण आपला सेंटर इथे आलेला आहे, बरोबर, इथे आलेला आहे आपला सेंटर आणि ही बाजू आपण सारखी पकडतो, सारखी पकडून इकडे आपण सारखं पकडून टिप मारतो, इथे आपण सेंटर इकडे अर्धा इंच पुढे झालेला आहे आणि त्यानंतर हा जो एक्स्ट्रा उरलेला कपडा आहे हा सगळा इथे गोळा होतो.
इथे हा अर्धा इंच जो कपडा आपल्याकडून एक्स्ट्रा झाला होता किंवा सेंटर आउट झालेला आपला, हा अर्धा इंच कपडा इथे येतो आणि आपण अशा प्रकारे स्लीव्ह जोडतो. आपण अशा प्रकारे स्लीव्ह जोडतो. आता ही स्लीव्ह अशी का झाली, तर आपण हा जो सेंटर आहे हा इथे न घेता अर्धा इंच पुढे आणला आणि पुढे आणल्यामुळे ज्यावेळेस आपण इकडची बाजू फिटिंग केली, खालची बाजू, त्यावेळेस इथे आपण सारं सारखं पकडलं, इथे मोंढ्यामध्ये इथे सुद्धा हा जॉईंट सारखा पकडला आणि हा सेंटर इथं शोल्डरचा हा सेंटर इथे आल्यामुळं एक साईड जास्त झालेली ती इथे गोळा होते स्लीव्ह मध्ये. आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊज तयार करतो, स्लीव्ह घातली जाते, त्यावेळेस इथे अशा चुन्या पडतात फ्रंट साईडला किंवा बॅक साईडला, जिथे आपण सेंटर चुकवलेला असतो त्या साईडला ह्या चुन्या पडल्या असतात. तर हा प्रॉब्लेम खूप मोठा आहे. सर्वांना असं वाटतं की जर आपण शोल्डर जोडताना स्लीव्हचा सेंटर मागे पुढे केला तर काही फरक पडणार नाही, इकडे कमी जास्त होईल, पण इकडे कमी जास्त होतच, पण मेन त्याचं इफेक्ट येतो आपल्या सरळ सरळ इथे जे चुन्या पडतात त्याच्यावरती होतो. त्यामुळं स्लीव्ह जोडताना नेहमी आपल्याला सेंटरमध्ये स्लीव्ह जोडायची, कधीही सेंटर आपल्याला पाव इंच सुद्धा इकडे तिकडे घ्यायचा नाहीये. तर तुमच्या लक्षात आलं असेल, स्लीव्हचा सेंटर जोडताना जर चुकवला तर त्याचा परिणाम थेट आपल्या इथे जे फ्रंट साईडला चुन्या पडतात किंवा बॅक साईडला चुन्या पडतात त्याच्यावरती होतो. त्यामुळे स्लीव्ह जोडताना नेहमी शोल्डरच्या सेंटरला स्लीव्ह जोडायची, हे सर्वांनी लक्षात ठेवायचे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लासेस करायचे असतील, आपले ऑनलाईन क्लासेस चालू आहे, त्यांनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवरती मेसेज करा किंवा कॉल करा. धन्यवाद. भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.